भारतीय युवा मोर्चाच्या वतीने EVM विरोधी देशव्यापी स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. या स्वाक्षरी अभियानाला तरुण मुला मुलींचा, विद्यार्थ्यांचा व देवळी शहरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. आपण हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकता. 10 फरवरी 2024ला पुलगाव शहरात EVM विरोधी स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. या स्वाक्षरी अभियानाचा उद्देश EVMने इलेक्शन न घेता बॅलेट पेपरने 2024चे इलेक्शन व्हावे हा होता. याकरिता बामसेफच्या भारतीय युवा मोर्चाच्या वतीने हे स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. या अभियानाला पुलगाव शहरातील विद्यार्थीगण, बेरोजगार युवा तथा गृहिणी व नागरिकांनी सहभाग घेतला. तसेच EVMचा विरोधात जाहीर निषेध केला आणि शासन प्रशासनाला ताकीद दिली की जर इलेक्शन EVM मशीनने घेण्यात आले तर आम्ही EVM machine फोडून टाकू. EVM मशीनमध्ये आमच्या मतांची चोरी केली जाते. या मशीनवर आमचा विश्वास नाही. EVM machine विरोधात स्थानिक नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला व आपले मत मांडले. या स्वाक्षरी अभियानाला बामसेफच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा सहभाग घेतला. निळा निशाणने काही स्थानिक लोकांची मते जाणून घेतली.
आपको EVM machine क्यों नहीं चाहिए?
ये इसमें सब घपले चालू है, इसकी वजह से हमको नहीं चाहिए, गड़बड़ी चालू है।
अच्छा, तो आप भारतीय युवा मोर्चा के EVM बंद के साथ में सहयोग कर रहे हो? ठीक आहे. का बरं नाही पाहिजे तुम्हाला सर?
काहून की पुढचं भविष्य आमच्या मुलांचं आहे.
अच्छा, EVM machine म्हणजे EVM मशीनमुळे पारदर्शक चुनाव होत आहे का?
नाही.
तर तुम्ही भारतीय
बॅलेट पेपरचा चुनाव पाहिजे.
बॅलेट पेपरचा चुनाव पाहिजे तुम्हाला आणि तुम्ही भारतीय युवा मोर्चाला सपोर्ट करत आहे का?
हो.
ठीक आहे सर, धन्यवाद. तुम्हाला EVM machine नाही पाहिजे का?
नाही.
का बरं?
का बरं म्हणजे आम्हाला ते समजतच नाही, कुठेही मारून देतो आम्ही तर त्या डुकरालेच जाते,
EVM <laughs>
त्या हलकटालेच जाते.
तुम्हाला काय पाहिजे मग? बॅलेट पेपर?
आम्हाला पाहिजे हो.
ठप्पेवाली मशीन, ठप्प्याचा हाताचा.
ठप्पेवाली.
हां, ठीक आहे.
मशीन नाही पाहिजे आम्हाला.
मशीन नाही पाहिजे ना, ठप्पेवालाच पाहिजे फक्त, बॅलेट पेपर.
कुत्र्याले म्हणे का बा कोणाला संविधान पाहिजे तर घ्या, आम्हाला भीक नाही पाहिजे म्हणत, त्याच्या भीतीवरच चालले ना खाऊन राहिले भाड्याचे.
हा, EVM machine का बरं नाही पाहिजे तुम्हाला?
आम्हाला नाही पाहिजे, जेव्हा तेव्हा तेच येतात निवडून, आम्ही सफाई मारलं तरी त्यांनाच जाते.
EVM मशीनमध्ये माहीत नाही पडत तुम्हाला वोट कोणाला चाललं म्हणून?
हो.
त्याच्यामुळे नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
ठीक आहे.